Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मेटीखेडा मार्कंडा तालुका कळंब येथे महाराजस्व अभियान संपन्न. तालुका कळंब अंतर्गत मेटीखेडा मंडळातील मार्कंडा गट ग्रामपंचायत कोळेझरी येथे महाराजस्व अभियान कार्यक्रमाचे अध्यक्ष अश्विनी दिलीप होते. उद्घाटक उपसरपंच गौतम थूल होते. तहसीलदार थूल यांच्या मार्गदर्शनाखाली कनिष्ठ प्राथमिक मराठी शाळा मार्ग तालुका कळंब विविध प्रकारचे दाखले लोकांना एकाच छताखाली विविध प्रकारचे प्रमाणपत्रे सोय याकरिता मेटीखेडा मंडळातील मार्कंडा येथे दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस सोमवारी सकाळी अकरा वाजेपासूनच पाच वाजेपर्यंत महाराजस्व अभियानाचा लाभ मेटीखेडा मंडळातील अधिवास सात, जातीचे प्रमाणपत्र सतरा, उत्पन्न दाखला त्रेपन्न, अपाक नोंद नऊ, वारस नोंदणी सात, सातबारा आठ अ, बेचाळीस निराधार बावीस, पी एम किसान बारा, एग्रीस्टाग सहा, रेशन कार्ड अठ्ठ्याण्णव, राष्ट्रीयत्व दोन, नॉन क्रिमिलेयर आठ, आधार अपडेट बेचाळीस, आयुष्मान कार्ड पंचेचाळीस, रहिवाशी नऊ, जन्मदाखला एक, नमुना आठ नऊ असे एकूण तीनशे शहाऐंशी विविध प्रकारचे दाखले वितरित करण्यात आले. मार्कंडा तालुका कळंब येथे महाराजस्व अभियान पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच अश्विनी दिलीप पवार होत्या. यावेळी तहसीलदार धीरज तुल, अप्पर तहसीलदार कार्यालयाचे नायब तहसीलदार अनिल राजगुरे, डॉक्टर आशिष कांबळे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य अधिकारी मेटीखेडा, जीवन अमृत मेश्राम, वनरक्षक मार्कंडा, मेटीखेडा मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकड, वीरेंद्र चव्हाण, पत्रकार जी एम राजहंस, तलाठी मार्कंडा वैशाली थूल, सचिव गट ग्रामपंचायत कोळेझरी तलाठी डी एम काळे, गजानन साखरकर तलाठी, पूनम सेजल तलाठी मेटीखेडा, अनिल गेडाम तलाठी पालोती, एम ए मेश Meshram, N H B S M Irpate, आरोग्य सेविका नितीन बकाले, M P V W Sunita Rathod, supervisor Lakshmi Chinchalkar, Asha Archana Meshram, C R P ग्रामसंघ मार्कंडा विशाल अवथले, बंडू राऊत, प्रल्हाद भाऊ बंडू ढगे, परिसरातील पोलीस पाटील मार्कंडा व परिसरातील महिला भगिनी व नागरिकांची उपस्थिती होती. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.